शहीद जवान सुनील गुजर यांच्या पार्थिवावर त्यांच्या मूळगावी शित्तूर येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. शित्तूर तर्फ मलकापूर, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर येथील भूमिपुत्र सुनील गुजर, एकशे दहा इंजिनियर रेजिमेंट, अरुणाचल प्रदेश येथे देशसेवेच्या कर्तव्यावर असताना तेरा मार्च रोजी शहीद झाले. अरुणाचल प्रदेशातील चीन सीमेवर काम सुरू असताना झालेल्या दुर्दैवी अपघातात त्यांची प्राणज्योत मालवली. सोमवारी सकाळी त्यांच्या पार्थिवावर मूळ गावी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. शोकाकुल वातावरणात झालेल्या या अंत्यविधीसाठी कुटुंबीय, ग्रामस्थ, लोकप्रतिनिधी, प्रशासकीय अधिकारी, माजी सैनिक परिवारातील सदस्य, पंचक्रोशीतील नातेवाईक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. सुनील गुजर यांच्या सेवा आणि त्यागाला संपूर्ण गावाने अभिमानपूर्वक सलाम केला. त्यांच्या जाण्याने गावात शोककळा पसरली असून कुटुंबीयांच्या दुःखात संपूर्ण जिल्हा सहभागी झाला आहे. जवान सुनील विठ्ठल गुजर, वय पंचवीस, अरुणाचल प्रदेशात चीन सीमेलगत रस्ता बनवण्याचे काम करत असताना त्यांचे वाहन खोल दरीत कोसळले होते. या अपघातात त्यांना वीरमरण आले. या बातमीने संपूर्ण शाहूवाडी तालुक्यावर शोककळा पसरली. पुण्यातून कोल्हापुरात त्यांचे पार्थिव दाखल झाल्यानंतर लष्करी वाहनातून त्यांच्या शित्तूर गावी दाखल झाले. यावेळी बांबवडे बाजारपेठेसह परिसरातील गावात बंद ठेवून आदरांजली वाहिली. जवान गुजर यांच्या अंत्यदर्शनासाठी बांबवडेपासून त्यांच्या गावापर्यंत दोन्ही बाजूंनी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. पोलीस प्रशासन, सैन्यदलाच्या वतीने बंदुकीतून हवेत तीन फायरी झा झाडून अखेरची मानवंदना देण्यात आली. वडील विठ्ठल यांनी भंडाग्नी दिला. यावेळी वीर जवान सुनील गुजर अमर रहे, भारत माता की जय, वंदे मातरमच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला. यावेळी आमदार विनय कोरे, जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, माजी आमदार सत्यजित पाटील, जिल्हा सैनिक कार्यालय कोल्हापूर अधिकारी कर्नल भीमसेन चौदार, सैनिक कल्याण अधीक्षक चंद्रकांत फाटक, सहाय्यक जिल्हा सैनिक अधिकारी सुभाष बापू डोंगरे यांच्यासह माजी सैनिक संघटना तसेच विविध संघटना यांच्या वतीने श्रद्धांजली वाहण्यात आली. वेदिका न्यूज प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर.